धावत्या रेल्वेतून खाली पडून युवकाचा जागीच मृत्यू. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा रेल्वे स्थानकाजवळ सोमवारी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास अमरावती एक्सप्रेस मधून खाली पडून युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. रेल्वे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 28 एप्रिल 2025 सोमवार रोजी सायंकाळी 5:30 वाजे दरम्यान अमरावती एक्सप्रेस सुरतच्या दिशेने जात असताना धावत्या रेल्वेतून चिंचपाडा रेल्वे स्थानकाजवळ एक 40 वर्षीय पुरुष खाली कोसळल्याने तो गंभीर दुखापत होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. सदर घटनेची माहिती नंदुरबार रेल्वे पोलीस संजय पाटील तसेच रेल्वे पोलीस कर्मचारी यांना घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेत त्यांनी घटनेचा पंचनामा केला. मयत व्यक्तीचा मृतदेह विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी दाखल करण्यात आले. सदर मयत व्यक्तीची ओळख पटत नसल्याने रेल्वे पोलीस ओळख पटवण्याचं आवाहन केले होते. काल मंगळवारी दुपारी सदर मयत व्यक्ती हा धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरातील असल्याची माहिती मिळाली. फैजल समद खान वय 36 वर्ष राहणार दोंडाईचा अशी त्या व्यक्तीची ओळख पटली असून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनानंतर युवकाचा मृतदेह नातेवाईकांना ताब्यात देण्यात आला. MDTV news साठी प्रतिनिधी अमोल भावसार.